माझ्या फार्मवरती घोसाळ्याच्या फुलांचा जसा बहर आला होता, भरपूर अशी खाली पडली होती, तेवढी मी गोळा केली. त्यातली अर्ध्याची मी तिथेच भाजी बनवली आणि थोडी तुम्हाला दाखवण्यासाठी मूठभर फुलं मुंबईमध्ये घेऊन आली आहे. फ्रीजमध्ये ठेव ठेवल्यामुळे थोडी ती बावल्यासारखी झाली आहे. शेवंतीच्या फुलासारखी असतात, पिवळा रंग असतो. ही भाजी पण खाल्ली जाते, चवीला अप्रतिम लागते. सिंपल खोबरा, कांदा, खोबरा, लसूण, हिरवी मिरचीमध्ये पालेभाज्या जशा बनवतो तेलामध्ये ती बनवली जाते. ह्या वर्षातनं एकदा मिळणाऱ्या भाज्या आहेत. गावाकडे वगैरे मिळतात ही फुलं, विकत मिळत नाही. ज्यांचे मळे वगैरे आहेत घोसाळ्याचे तिथेही मिळतात. खाली नुसता सडा पडला होता भरपूर फुलांचा, ती मी गोळा केली आहे. त्या फुलांचेच नंतर घोसाळी होतात. औषधी आहे ही भाजी, चवीला अप्रतिम लागणारी. त्यामुळे तुम्हाला दाखवण्यासाठी मूठभर भाजी फुलं मी घेऊन आली आहे आणि त्याची मी भाजी बनवते. साधारण एक दोघांना पुरेल एवढी. भाकरी आणि चपातीबरोबर अप्रतिम लागणारी, वर्षातनं एकदाच मिळणारी आगळी वेगळी घोसाळ्याच्या फुलांची भाजी. ओलं खोबरं, कोकणी पद्धत असेल तर ओलं खोबरं, नाहीतर तुम्ही कांदा, खोबरा, लसूण आणि हिरव्या मिरचीच्या फोडणीमध्ये ती बनवू शकता. आणि लवकर शिजते, एक पाच मिनटं वाफ काढून घ्यायची की आपली भाजी तयार आहे.